आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक, अवकाळी आणि पाणी टंचाईवर चर्चा होण्याची शक्यता. मंत्री उदय सामंत यांनी Raj Thackeray ंची भेट घेतली. चहा प्यायला आलो होतो, राजकीय चर्चा नाही, सामंतांची माहिती. मुंबईत ठाकरे गटाला धक्का, तेजस्वी घोसाळकरांनी दिला राजीनामा, अंतर्गत गटबाजीला कंटाळून निर्णय. Raj Thackeray ंचा 2 दिवस नाशिक दौरा, 15 आणि 16 मेला ठाकरे नाशिक दौऱ्यावर, आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णय. आज महाराष्ट्र बोर्डाचा 10वीचा निकाल, दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होणार. मराठवाड्यात अवकाळीचा हाहाकार, वीज कोसळून 6 जणांचा मृत्यू, 14 जनावरही दगावली, पिकांचंही नुकसान. गावगुंडांची दिव्यांग तरुणाला बेदम मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. चांदवडच्या तळेगाव रोही इथं गावगुंडांचा हैदोस.